छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी अब्दुल सत्तार यांची नियुक्ती. सत्तार यांच्या सिल्लोड येथील कार्यालयात जल्लोष. संदिपान भुमरे यांनी राजीनामा दिल्यानंतर सत्तार पालकमंत्री.
अध्यक्ष मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, एकनाथरावजी शिंदे साहेबांचा. एकनाथरावजी शिंदे साहेबांचा. maharashtra राज्याचे कर्तव्य मुख्यमंत्री.
छत्रपती शिवाजी महाराज.
maharashtra राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांचा आभार मानतो का त्यांनी या सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि राज्याचे पणन व अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार साहेबांना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून त्या ठिकाणी साहेबांची नियुक्ती केली, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि मला आपल्याला सांगण्यामध्ये अत्यंत आनंद होतो. आम्ही सर्व या ठिकाणी जल्लोष यासाठी करतोय का आपल्या जिल्ह्यातला आमदार आणि आपल्या तालुक्याचं या ठिकाणी प्रतिनिधी इतक्या मोठ्या जिल्ह्याचा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काम करणार आहेत. नक्कीच मला विश्वास आहे, येणाऱ्या काळामध्ये मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मंत्री महोदय अब्दुल सत्तार साहेब जिल्ह्याचा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून चांगला कर्तव्य त्यांचा पार पाडतील. आपल्या जिल्ह्याला त्या विकासाच्या माध्यमातून सर्वांना त्या ठिकाणी न्याय देतील. चांगलं काम त्यांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये होईल असा मी विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो.